नमस्कार, Havaman Andaj YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यातील वातावरणात मोठा बदल देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती देखील पाहायला मिळणार आहे. याचा प्रभाव देखील राज्यात आपल्याला पाहायला मिळेल. कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात हा कमी दाब प्रभाव टाकेल ते देखील आपण सविस्तर पाहणार आहोत. सध्या स्थितीला काही ठिकाणी पावसाने उघडीप दिलेली आहे, तर काही ठिकाणी पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. अजून काही ठिकाणी पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही तासात पावसासाठी पोषक वातावरण राज्यातील बऱ्याच भागात पाहायला मिळेल. त्यामध्ये मध्यम ते जोरदार अशा स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. आता चला पाहूयात सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तिकडे पाहू शकता. आता आपण एक कमी दाबाची अपडेट घेऊयात. कमी दाबाची तीव्रता या ठिकाणी आपल्याला चांगली आता हळूहळू बनतानाच पाहायला मिळत आहे. याचा प्रभाव देखील आपल्याला राज्यातील काही भागात बऱ्यापैकी पाहायला देखील मिळू शकतो. मध्यम ते जोरदार पाऊस यामुळे राज्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता देखील कमी दाबाची ही आपल्याला चांगल्या स्वरूपाची पाहायला मिळणार आहे. आता मागील 1 ते 2 दिवसापूर्वी तुमच्या भागात कसा पाऊस झालेला आहे कमेंट करून नक्की कळवू शकता व आज तुमच्या ठिकाणी ऊन पडलेले आहे की पावसाला सुरुवात असं पोषक वातावरण जर असेल तर कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील अंदाज कळेल की कोणत्या ठिकाणी सध्या पाऊस सुरू आहे, कोणत्या ठिकाणी उघडीप आहे. तर चला आता सध्या स्थितीला पाहूयात आता पोषक वातावरण कोणत्या ठिकाणी बनत आहे. आता पाहू शकता इकडे आपल्याला सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये पावसासाठी तीव्र असं पोषक वातावरण तयार होत आहे. मुसळधार पावसासाठी पोषक असे ढग देखील आपल्याला या समुद्रामध्ये आता पाहायला मिळत आहेत. याचा प्रभाव आपल्याला चांगल्या बऱ्यापैकी पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाहू शकता आता विशाखापट्टणम, विजयवाडा याजवळ जर या चक्रीवादळाचा प्रभाव जास्त राहिला किंवा या ठिकाणी जर कमी दाब काही जर बनलं म्हणजे चक्रीवादळ बनलं, कमी दाब बनलं उन्हाळ्यात कधी, तर त्याचा प्रभाव अधिक तर राज्यात आपल्याला पाहायला मिळत असतो. आता हा कमी दाब आपल्याला जे आहे ते भुवनेश्वरच्या जवळजवळ बनण्याची शक्यता आहे. यामुळे राज्याच्या सर्वदूर भागात नाही परंतु बऱ्यापैकी भागामध्ये चांगलं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यातली त्या तिकडे अमरावती असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल या भागात देखील पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. आजची परिस्थिती पाहायला गेलं तिकडे पाहू शकता आता बीड, केज असेल, अहमदपूर असेल, लातूर असेल या पट्ट्यात हळूहळू पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता कोकणाचा विचार केला तर सर्वात आधी संपूर्ण कोकणामध्ये हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. हलक्या किंवा मध्यम पावसाची शक्यता ही आपल्याला कोकणात पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रातील सांगली असेल, सांगली, साताऱ्याचा भाग असेल, तसेच पुणेचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहेत. काही ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळू शकते. तसेच इकडे अकलूजचा काही भाग असेल, अकलूजच्या भागात देखील आपल्याला हीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे आता जसं उत्तरेकडे जाताल इकडे नाशिकचा भाग असेल, मालेगावचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात मालेगावच्या पूर्वेकडील भागामध्ये पावसासाठी एकदम पोषक वातावरण आहे. इकडे पाहू शकता मालेगाव जळगावचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुरत ते नंदुरबार पर्यंत चांगलं तीव्र पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला हा रात्री उशिरापर्यंत देखील पाहायला मिळू शकतो. त्यामुळे जरी आता पुढील काही तासात वातावरण तयार नाही झालं तरी शेतकरी मित्रांनो रात्री उशिरापर्यंत हा वातावरण जे आहे ते जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे केव्हाही रात्री पाऊस देखील येऊ शकतो. तसेच इकडे पाहू शकता आता राहिलेला भाग असेल धुळेचा, धुळेच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. तीव्रता चांगली राहील. इकडे शिरपूरचा भाग असेल, शिरपूर खंडवाचा भाग असेल, साक्री असेल, चाळीसगाव असेल, मनमाड, सिल्लोड, खामगाव, चिखलीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण राहील. फक्त हे वातावरण तुरळक ठिकाणी आहे, भाग बदलत आहे, हे देखील लक्षात घ्या, सर्वदूर नाही, मात्र तीव्रता पावसाची चांगली आहे. तसेच वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा भाग असेल, पैठणचा भाग असेल, या भागात देखील पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळेल. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा सरी पावसाच्या पाहायला मिळतील असा अंदाज सध्या दिसून येत आहे. तसेच राहिलेला उर्वरित अहिल्यादेवीनगरचा भाग आहे, इकडे अहिल्यादेवीनगर, जामखेड, डोनचा काय भाग असेल, करमाळ्याच्या भागात हलका ते मध्यम पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला सर्वदूर पावसाची शक्यता नाहीये. त्याच्या पुढे थोडं गेलं तर पैठण, बीड, केज, लातूरचा काय भाग असेल, या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये माजलगाव असेल, जिंतूरचा भाग असेल, परभणी असेल, अहमदपूर असेल, या भागात देखील आपल्याला चांगलं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता आता त्याच्या खाली जर गेलं इकडे बार्शी असेल, पंढरपूर असेल, सोलापूर, पेठचा भाग असेल, लातूरचा राहिलेला भाग, उदगीर असेल, निलंगा असेल, सोलापूरच्या बऱ्याच भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळेल. त्यातली त्यात बार्शीच्या पूर्वेकडील उत्तरेकडील भागात पावसाचा जोर अधिक राहील. पेठच्या भागात व लातूर उदगीरच्या भागात यापेक्षा अधिक जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे आता त्याच्या पुढे गेलं अहमदपूर असेल, नांदेड असेल, उमरखेड, हिंगोली असेल, जिंतूर, जालना या पट्ट्यात देखील पावसाला पोषक वातावरण आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. इकडे पाहू शकता वाशिम, पुसद, उमरखेड, नांदेड, परभणी असेल, जिंतूर, जालन्याचा भाग असेल, सिल्लोड, चिखली या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. अशीच कंडिशन धाराशिव जिल्ह्यात देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. हे वातावरण चांगली तीव्रता उशिरापर्यंत, रात्री उशिरापर्यंत देखील दाखवू शकतं. तसेच कारंजा, खामगाव, अकोला, अमरावती, अचलपूर, आर्वी, अकोट, बुरहानपूर, धरणीचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपण कमी दाब कोणत्या ठिकाणाहून जाणार आहे ते पाहणार आहोत. व्हिडिओ जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना तो सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. तसेच नागपूर, भंडारा असेल, उमरेड देसाईगंजचा भाग असेल. शेतकरी मित्रांनो, आता इथे पाहू शकता नागपूरचा भाग आहे, उमरेडचा भाग आहे, तसेच भंडाऱ्याचा भाग आहे. या ठिकाणी देखील स्थानिक वातावरण विजांच्या कडकडाटासह पावसासाठी पोषक अशी स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात वर्धा, तुळजापूरचा भाग असेल, पुलगाव असेल, हिंगणघाट या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तीव्र पावसाच्या सरी देखील आपल्याला काही भागात पाहायला मिळू शकतात. चांगली तीव्रता पावसाची पाहायला मिळणार आहे. तसेच यवतमाळचा राहिलेला भाग असेल, यवतमाळच्या भागात देखील पावसाची तीव्रता राहील. चांदूरचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. चांगला जोरदार पाऊस बहुतांश ठिकाणी आपल्याला पाहायला देखील मिळू शकतो. तसेच आता पुढे पाहू शकता इकडे गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या भरपूर कमेंट आलेल्या आहेत. तर या ठिकाणी देसाईगंजचा भाग असेल, उमरेड या ठिकाणी हलकंसं वातावरण पाहायला मिळेल. जास्त जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. हे देखील अंदाज शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. ज्या तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ पाहतात ते देखील कळवू शकता, जेणेकरून त्या तालुक्याबाबत पुढील व्हिडिओत आपण सविस्तर अपडेट देखील कळूच. तसेच पाहू शकता आता एकदम रात्री उशिराची अपडेट घ्यायला गेलं तर रात्री पावसाला वातावरण चांगलं पाहायला मिळू शकतं. सोलापूरचा भाग असेल, हलकं पावसाळी वातावरण किंवा मध्यम, लातूर असेल, बीडचा काय भाग असेल, केज असेल, धाराशिव असेल, या भागात रात्री पावसाला वातावरण पोषकच राहणार आहे. पालघर, मुंबई, दापोली, सातारा, पुणे, रत्नागिरी हलकं वातावरण रात्री देखील पावसाचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. अकोला असेल या भागात देखील, तसेच जळगाव, नंदुरबारच्या भागात देखील रात्रीला पावसाचं वातावरण सक्रिय राहणार आहे. मात्र हे वातावरण तुरळक भागासाठी आहे. गोंदियाच्या भागात रात्री पावसाचा जोर वाढत आहे हे लक्षात घ्या. गोंदियाच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस रात्री पाहायला मिळेल. हीच कंडिशन आपल्याला गडचिरोली व चंद्रपूरच्या भागापर्यंत पाहायला मिळेल. सर्वदूर जरी पाऊस नाही झाला तरी बऱ्यापैकी भागात मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता कमी दाबाची तीव्रता पाहू शकता इकडे भुवनेश्वरच्या जवळ आपल्याला हा कमी दाब पाहायला मिळत आहे. तसेच विशाखापट्टणमपर्यंत प्रभाव पाहायला मिळत आहे. याच कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यात देखील पावसाला वातावरण चांगलं सक्रिय होणार आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या भागात देखील पावसाला पोषक वातावरण राहील. मध्यम ते जोरदार पाऊस बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला इकडे पाहू शकता आपल्याला जो भाग असेल इकडे भुवनेश्वर व कोरबाचा भाग असेल, नागपूरचा भाग असेल, या भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण पुढील काही दिवसात म्हणजे उद्यापासूनच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता देखील या वातावरणाची अधिक राहू शकते. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचेच राहील. रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट या चॅनलवरती रोजची रोज लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.